नमस्कार मित्रांनो, तर आज घेऊन आलोय पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. दिवसभरात केलेली मजा आणि ती पण Paithanला, आकाशच्या घरी. तुम्ही नक्की बघा ही व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल.
हो, जाऊ आपण गावात. आपलं काही काम नाही. हे झाडं मी लावलेली का? हो आपण आज डबा कोंबडीच पाठवतो.
अरे जाय खारी घेऊन ये.
आणतो ना आता.
Fasten driver seat belt.
लावला का बाई सीट बेल्ट लावला का भावाने?
ते मस्त बापा सगळं काढा, ते राडा सर काढा, ते राडा.
कष्ट बघा पोरे.
हो काय?
दाखव.
खट्टा मिट्टा. दात आंबले आता.
शेतकरी म्हणून एक व्हिडिओ काढा आता.
हा.
आ?
ते असा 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 होतो मग तेव्हा चांगली.
ब्रँड शेतकरी.
फोनच नाही उशाला दोनदा लावला होता.
काय माहित मग ते तुरी काढे दोन पाटे फोन काय माहित मग काढा लागले ते.
दोन व्हिडिओ येते फेसबुक.
काय आवाज येतो बाई इथं?
शाळाच गाणे वाजवते.
इकडे पाय बुकी.
इकडं पाय इकडं.
भुजे इकडं पाय, चलत चलत तिकडून ये.
चला चला ती.
तिकडून लांबून चलत चलत ये ना.
ऐका.
दमणी दमणी चला चला दमणी.
आई आई मोबाईल कडे पाहती.
हा, ती पॅन्ट नको वर खाली करू, ती पॅन्ट तशीच आणि चलत चलत ये आता.
ये लवकर.
झाली झाली हिरोनी.
Fasten driver seat belt.
बाई मा फोटो काढ आकाशावर.
लावला होता. स्वतःचा व्हिडिओ कॉल हात काढा ना ते एक. हा.
का मटकी तळी ते अगोदर.
मटकी तळी मग.
हा हा. हा.
गुतल्या मिस्त्री.
किचन 10 बाय 12च आहे. किचन वाटा तुम्ही करणार का? किचन वाटा करणार आहे ना?
हा, करणार.
आता असं इकडून करून किचन दिलेलं आहे ना.
इकडे तो नाही तर ते वडजीच्या जशवाल्यालाच बोलून घेऊ. तर मी मागच्या वेळेस केलं होतं हे सगळं.
ये आकाशवाणी है। अब आप रामानंद प्रसाद सिंह से समाचार सुनिए।
कोण संपली का?
नाही नाही, थंडी जास्त आहे, नको.
अहो जमलं होय. मागं पाहिजे.
चला येतो. विठ्ठलाच आहे ते स्वामी.
आता सविस्तर बातम्या. राज्यघटना उपेक्षितांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्र उभारणीसाठीची मूलभूत प्रेरणा असून संविधानामुळे लोकशाहीची मुळं मजबूत झाल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल राज्यसभेत केलं. संविधानामुळे सत्ताचा
येऊ का?
सुरळीत झाल्याचंही शहा म्हणाले.
चला एकदा भेट घेऊ.
राज्यघटनेच्या गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचालीविषयी आयोजित विशेष चर्चेला ते उत्तर देत होते. काँग्रेसच्या 55 वर्षांच्या राजवटीत अनेक दुरुस्त्या करून अवमान
येऊ का? बेस्ट मिनिट झाले.
टेन्शन मधून बाहेर.
केल्याचा आरोप त्यांनी.
टेन्शन काय आपल्याला आता? टेन्शन काय, टेन्शन घेऊ नका बरं का कोणत्या गोष्टीचं. ते जसं बुद्धी देईल तसं करायचं ते. आता झालं ना रात्री बोलणं. बाय तिथं चालू आहे परत.
परत तिथे चालत तुम्ही.
जसं होईल तसं.
नाही, आपल्या कोणाची चिंता नाही, आपल्या पोरीचीच आहे फक्त.
याची पण नका चिंता करू, काही टेन्शन नका घेऊ.
टेन्शन नाही यायचं सगळ्या गोष्टी. जसं बुद्धी देईल तसं होईल देव.
पण त्याच्याच हातात आहे ईश्वराच्या.
देवाने थोडं वेगवेगळ्या हाताने बनवलं सगळ्याला, एकाच हाताने बनवलं ते आपण केलंय सगळ्याला.
ईश्वर.
येऊ का? टेन्शन नाही घेऊ बरं का, नाही तू परत येत बसशील.
आता डायरेक्ट नाशिकला जाणार आहे ना?
हा.
मुकेश काय माहित, मुकेश घडीत म्हणतो मुंबईला गेला, घडीत म्हणतो आहे, काय माहित. हा, येऊ का मग?
चला काका, चला मावशी, येतो.
येतो, बाय बाय.
पाहायचं आकाशला.
हा, मग रोज सोबत आहे ना.
आणि सोबतच आहे.
रोज सोबत आहे ना.
जेवायला यायला जायचं मग एका दिवस तुला कटाळा आला, आज वाटलं.
मग डबा रोजचा राहतो ना घरून.
आणि ते लोणचं टाकले का?
बापा बरं बाई, अरे अरे लय रडे असते गाड्या मोठ्याने गेले असते. घरी जेवायला जायचं म्हणून लक्ष आलं.
मला व्यस्त म्हणून चाललं लोणचंच.
हं. देवाने बुद्धी दिली आणि देवाला असं किती रडती कवर.
नाही, ती मोठी भरणी बरं का, फक्त टेन्शन नाही घेऊ बरं का काय ते गोष्टी.
नाही.
आता आपलं झालं रात्रीच काय नाही डिस्कशन.
हा.
हा.
मध्ये ठेवा.
आज.